सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री कडसाने साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री महामुनी साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये लोकसभा निवडणूक तसेच पवित्र रमजान महिन्यानिमित्त पोलीस स्टेशन बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार श्री गरुड साहेब यांनी पोलीस स्टेशनचे दुय्यम अधिकारी सपोनी गोंदे साहेब, पोलीस स्टेशन शहरचे सपोनिक लोंढे साहेब, पोलीस स्टेशन अमडापूर, बुलढाणा शहर, बुलढाणा ग्रामीण आणि CRPF जवानांच्या उपस्थितीत ग्राम देऊळघाट येथे पथसंचलन करून पवित्र रमजान महिन्याच्या शुभकामना, शुभेच्छा देऊन आगामी सण व निवडणुकादरम्यान कोणीही मोबाईलवरून जातीय तेढ निर्माण होणारे व्हिडिओ, चित्र व मजकूर प्रसिद्ध करू नये, तसेच आदर्श आचारसंहितेचा भंग करू नये, असे आढळल्यास संबंधिताविरुद्ध कारवाई करण्यात येईल इत्यादी महत्त्वाच्या सूचना पथसंचलन दरम्यान सूचित केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.